नमस्कार मंडळी, आपल्या फिश टँकमध्ये बॉटमला ग्रेव्हल्स टाकावेत का? ग्रेव्हल्स म्हणजे Sand, काही Stones, काही छोटे पेबल्स, दगडी, ही दगडी किंवा ग्रेव्हल्स टाकावेत का टाकू नये, असा बऱ्याच लोकांच्या मनात मी प्रश्न बघितले आहेत. तर आज आपण हेच जाणून घेणार आहोत की एखाद्या फिश टँकमध्ये बॉटमला ग्रेव्हल्स टाकावेत तर ते कुठले टाकावेत, कशा टाईपच्या फिश टँकसाठी ते ग्रेव्हल्स असले पाहिजेत आणि कुठल्या ग्रेव्हल्स तुमच्या फिश टँकला कॉम्प्लिमेंट करतील, आणि जर तुम्हाला ग्रेव्हल्स टाकायचे नसतील तर ज्याला आपण बेअर बॉटम टँक म्हणतो असा टँक जर तुम्हाला ठेवायचा असेल तर त्याच्यासाठी सुद्धा काय काळजी घ्यायची आहे याबद्दल आज आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिले जाणून घेऊया की कुठल्याही फिश टँकच्या तळाशी बॉटमशी ग्रेव्हल टाकणं हे गरजेचं का असतं. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे तुम्ही फिश टँकमध्ये जर काही डेकोरेटिव्ह आयटम टाकला किंवा प्लांट्स लावलेत, प्लास्टिकचेच म्हणा, किंवा तुम्ही काही दगडं लावलेत, जसं आपल्याकडे टेरिटोरियल फिश असतात त्यांना लपण्यासाठी जागा द्यायला हवी, मिळायला हवी म्हणून आपण ॲक्वेरियमचे Stones टाकतो मोठे, ते Stones वगैरे जर तुम्ही टाकलं तर ते बेअर बॉटम टँकमध्ये म्हणजे ग्लासवर, म्हणजे जिथे कुठेही खाली ग्रेव्हल नाही आहे तिथे ते सटकू शकतात, हलू शकतात जास्त आणि तुमच्या टँकची जी ग्लास आहे ती क्रॅक होऊ शकते. तर सगळ्यात पहिला मुद्दा आहे स्टॅबिलिटीचा. सो तुम्ही डेकोरेशनसाठी काहीही जेव्हा वरती टाकता, एखाद्या ग्रेवल खाली आहे त्याच्यावरती तुम्ही जेव्हा हा सेटअप करता तेव्हा त्याची स्टॅबिलिटी चांगली असते, ते सटकणार नाही आणि त्यांनी तुमच्या टँकची जी ग्लास आहे खालची ती क्रॅक होणार नाही. पॉईंट नंबर 2, जर तुम्ही व्यवस्थित चांगल्या प्रकारचं ग्रेव्हल यूज केलं, जे आज आपण बोलणार आहोत यापैकी एखादं ग्रेव्हल तुम्ही यूज केलं तर त्याच्यामध्ये बेनिफिशियल बॅक्टेरिया एस्टॅब्लिश होतो आणि तुमच्या टँकचं एकूणच इकोसिस्टीम चांगली राहते, हेल्दी राहते आणि तुमचे फिशसुद्धा खूप हेल्दी राहतात. आणि पॉईंट नंबर 3, ॲस्थेटिक्स, म्हणजे तुमचा टँक त्यांनी जास्त सुंदर दिसतो. एखादा बेअर बॉटम टँक जेव्हा आपण ठेवतो, जेव्हा आपण खाली ग्लासवर काहीही ठेवत नाही ग्रेवल वगैरे, तर काय होतं की फिश फूड जे आहे, एक्स्ट्रा फूड आहे ते पाण्यात पडतं किंवा ते तळाशी जातं. माशांचे जे फिसेस असतात म्हणजे पूप असतात तीसुद्धा तळाशी जाते आणि डिपॉझिट होते आणि मग ते बघायला खूप घाण वाटतं. आणि आपण जेव्हा ग्रेव्हल यूज करतो तर हीच फूड म्हणा किंवा हेच फिसेस म्हणा, हे काय होतात की हे पार्टिकल्स ह्यांचे त्या ग्रेव्हलमध्ये डिपॉझिट होतात. सो दिसायला आपल्या टँकमध्ये तशी ती घाण जी आहे ती दिसत नाही. आणि त्याकरता पहिला पॉईंट जो आपला आहे की ग्रेव्हल्स का इम्पॉर्टंट आहे, तर मला असं वाटतं हे 2-3 मुद्दे आपण ह्याच्यावर जर डिटेलमध्ये विचार केला तर आपल्या फिश टँकमध्ये ग्रेव्हल्स असायलाच पाहिजे. आता ते ग्रेव्हल्स कुठल्या टाईपचे आहेत आणि ते कुठल्या फिश टँकसाठी महत्त्वाचे आहेत किंवा कुठल्या फिशच्या अकॉर्डिंगली आपण टाकायचे आहेत ते आपण आता बघणार आहोत.
आज आपण तीन टाईपचे ग्रेव्हल बघणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे पेबल्स किंवा Stones. छोटे पी पेबल्स असतात, ज्याला मटरचे दाण्यासारखे छोटा साईज जो असतो ते पेबल्स तुम्ही टाकू शकता. त्याच्यावरून थोडासा मोठा साईज येतो, त्याच्यानंतर एग Stones येतात. सो हे सगळे Stones तुम्ही टाकू शकता आपल्या फिश टँकमध्ये. आता जेव्हा तुम्ही पी पेबल्स टाकता किंवा छोट्या साईजचे पेबल्स टाकता तेव्हा हे लक्षात ठेवा की तुमच्याकडे जर फ्लावर हॉर्न किंवा कोई कार्प किंवा मोठे गोल्डफिश अशा टाईपचे जर फिश असतील तर हे पेबल्स त्याच्यामध्ये टाकू नका, कारण ते पेबल्स जर त्यांनी चुकून एखाद्या वेळेला गिळल्या गेलं तर ते त्यांच्या घशात अडकू शकतं किंवा त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. सो अशा वेळेला पी पेबल्स, खूप छोट्या टाईपचे पेबल्स जे असतात, खूप छोट्या साईजचे पेबल्स जे असतात ते अवॉइड करा. दोन म्हणजे Sand. आपण कुठल्याही फिश टँकमध्ये जेव्हा Sand यूज करतो त्याच्यामध्ये ती सगळ्यात इफेक्टिव्ह असते. मला जर विचाराल पर्सनली की तुमचं सजेशन काय आहे, फिश टँकमध्ये कशा प्रकारचं gravel टाकायला हवं, तर माझं पहिलं उत्तर किंवा माझं पहिलं सजेशन असेल Sand. आता ही Sand नॅचरल असायला पाहिजे आणि ही Sand तुम्ही अगदी रव्यासारखी किंवा थोडीशी साखरेच्या दाण्याएवढी असे ह्याच्यामध्ये रेंज असते, तर अशी तुम्ही यूज करू शकता. Sand टाकल्याने काय होतं की एक्स्ट्राचं जे फूड आहे किंवा फिशचे फिसेस आहे ते त्याचे पार्टिकल्समध्ये डिव्हाइड होतात आणि ते सँडच्यामध्ये डिपॉझिट होत जातात. बरं, हे जे एक्स्ट्राचं फूड आहे किंवा फिसेस आहे हे आपल्या इकोसिस्टीमसाठी पण गरजेचं असतं. त्याच्यामुळे सँडमध्ये जर ते थोडं डिपॉझिट झालं राहिलं तर काहीही प्रॉब्लेम नाही. तुम्ही महिन्यातनं एकदा जेव्हा वॉटर चेंज करता किंवा आठवड्यातनं एखाद्या वेळेला वॉटर चेंज जेव्हा करत असाल तेव्हा सिम्पली सँडला फक्त तुम्हाला असं हाताने हलवायचं आहे, ज्यांनी असं हलवल्याने ती सगळी सँडमधले घाण वरती येईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते 30% वॉटर चेंज करायचं आहे. 100% पाणी आपल्याला कधीही चेंज करायचं नाही आहे. आणि नंबर 3 म्हणजे फर्टिलाइज सॉईल किंवा प्लांटेड अक्वेरियमसाठी. प्लांटेड अक्वेरियमसाठी स्पेशल फर्टिलाइज सॉईल तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल. ही फर्टिलाइज सॉईल कशी असते की आपण जसं गार्डनिंग करतो किंवा शेतकरी आपले काही मित्र असतील जर आपल्या सबस्क्रायबर्स लिस्टमध्ये किंवा तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे की उपजाऊ जमीन हवी चांगले हे येण्याकरता, चांगलं पीक येण्याकरता किंवा रोपं येण्याकरता. आपण जेव्हा घरी गार्डनिंग करतो, गुलाबाचे वगैरे फुलं लावतो, झाडं लावतो, तेव्हा आपण स्पेसिफिकली हे बघतो की ते त्याला फर्टिलायझर जात आहे का, आपण देतो आहे ना, जमीन आपल्याला तशी पाहिजे. सो ही फर्टिलाइज सॉईल एकदम स्पेशल सॉईल आहे ज्याच्यामध्ये तुम्ही मस्त प्लांटेशन करू शकता. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फिश टँकमध्ये gravel नक्की किती टाकावं. आता आपण ह्याला फक्त दोन भागांमध्ये डिव्हाइड करून बघू की एक आहे जे तुमचे स्टोन, Sand किंवा अशी टाईप आहे आणि एक आहे जी तुमची फर्टिलाइज सॉईल आहे जी तुम्ही प्लांटेड करता यूज करणार आहात. सो तुम्ही जर तुमच्या फिश टँकमध्ये Stones किंवा छोटे Stones, पी पेबल्स ज्याला आपण म्हणतो किंवा मीडियम साईजचे पेबल्स किंवा रॉक्स टाकणार असाल तर त्याची लेअर कमीत कमी 1.5 ते 2 इंची येईल, म्हणजे साधारण इतकी 1.5 ते 2 इंची येईल एवढे Stones तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. सिमिलरली तुम्ही जेव्हा एक फर्टिलाइज सॉईल यूज करता आहे which is good for plantation, आता ती सॉईल यूज करताना हे लक्षात द्या की त्याची जी ब्रेड्थ आहे म्हणजे त्याची जी लेवल आहे ती कमीत कमी 2.5 ते 3 इंच म्हणजे इतकी असायला पाहिजे. आपण फर्टिलाइज सॉईल फिश टँकमध्ये जास्त का टाकतो? कारण आपण त्याच्यात प्लांट्स लावणार आहोत. प्लांट्स लावल्यावर प्लांट्सचे रूट वाढतील, सो त्या रूट्सना स्प्रेड होण्याकरता आपल्याला जागा पाहिजे आणि त्या सॉईलमधली सगळी न्यूट्रियंट्स जी आहे ती त्या प्लांट्सला मिळायला पाहिजे. सपोज आपण सॉईल कमी यूज केली तर ते प्लांट्स सारखे सारखे वरती येतील. सो ते अव्हॉइड करण्याकरता आपण जेव्हा प्लांट्स लावतो तेव्हा आपण फर्टिलाइज सॉईल टाकायची आहे आणि त्याची लेअर 2.5 ते 3 इंच मेंटेन ठेवायची आहे. फिश टँक करता gravel सिलेक्ट करताना काय फॅक्टर्स तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे? तर सगळ्यात पहिला फॅक्टर आहे फिश स्पीशीज. तुम्ही कुठल्या टाईपची फिश स्पीशीज ठेवणार आहात, म्हणजे तुम्ही जर गोल्डफिश ठेवणार आहात तर तुम्ही डेफिनेटली फर्टिलाइज सॉईल किंवा प्लांटेड एक्वेरियममध्ये गोल्डफिश नाही ठेवू शकत. सो तो ऑप्शन तुमचा आउट ऑफ क्वेश्चन होतो. नंबर 2, तुमच्या टँकचा टाईप काय असणार आहे, तुमच्या टँकचा साईज काय आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही जर ऑस्कर, पॅरेट यासारखे अग्रेसिव्ह फिश ठेवणार असाल तर मग त्यांचा साईज काय असणार आहे आणि त्या साईजच्या हिशोबाने तुम्हाला Stones किंवा ग्रेवल्स यूज करायचे आहेत. नंबर 3, मेंटेनन्स. जेव्हा आपण पेबल्स ठेवतो, जर त्या पेबल्सवर ॲल्गी लागली म्हणजे स्टोन्सवर ॲल्गी लागली तर तुम्हाला प्रत्येक स्टोन छोटा का असेना मग प्रत्येक स्टोन तुम्हाला काढून वॉश करावा लागतो. सिमिलरली तुम्ही जर Sand ठेवली तर सँडमध्ये तुम्ही एकदा जर हाताने क्लीन करून घेतलीत तर सगळी ॲल्गी डर्ट निघते आणि मग तुम्ही वॉटर चेंज करू शकता. So maintenance wise sand is much more easier as compared to pebbles. आता बघूयात फिश टँकमध्ये हे ग्रेवल्स टाकण्याच्या आधी काही काळजी घ्यायची आहे का. हे जे Stones आहेत आपले, पी पेबल्स म्हणा किंवा छोटे Stones आहेत किंवा थोडे मोठे Stones आहेत, याला तुम्ही एका पाण्यातनं काढलं म्हणजे एक स्वच्छ पाण्यातनं काढलं तरी ते क्लीन होऊन जातील. Sand आपण जेव्हा यूज करतो तर सँडला तुम्हाला कमीत कमी 2 ते 3दा थोडं चांगलं स्क्रबिंग करून वॉश करावं लागतं, कारण बऱ्याच सँडमध्ये थोडीशी डस्टसुद्धा असते. सो ते डस्ट पार्टिकल्स निघून जावेत ह्याकरता आपण हे करतो. तुम्ही जर तशी Sand डायरेक्टली टँकमध्ये टाकली तर तुमचं पाणी 5 ते 7 दिवस गढूळ असू शकेल आणि मग तुम्हाला ते कंटिन्युअस चेंज करावं लागेल जोपर्यंत ती डस्ट सेटल होत नाही आणि स्वच्छ पाणी दिसत नाही. सो Sand ॲड करायच्या आधी ती Sand आपल्याला थोडीशी वॉश करून घ्यायची आहे. हे दोन्ही गोष्टी वॉश करताना अजिबात साबणाचा, रिनचा, पावडरचा कशाचाही वापर करायचा नाही आहे. आपल्याला फक्त साध्या पाण्याने ते वॉश करायचे आहे, नळाच्या पाण्याने साधं वॉश करायचं आहे. कुठल्याही डिटर्जंट पावडर ह्याच्यामध्ये तुम्हाला यूज करायची गरज नाही आहे.
ॲक्वेरियममध्ये ग्रेवल्स टाकताना काही काळजी घ्यायची आहे का? डेफिनेटली घ्यायची आहे. सगळ्यात पहिले म्हणजे जसं मी तुमच्याबरोबर शेअर केलं, ॲक्वेरियममध्ये कुठल्याही प्रकारचं ग्रेव्हल टाकताना त्याला वॉश करून घ्या. फर्टिलाइज सॉईल असेल तर मात्र त्याला वॉश करायची गरज नसते, ते तुम्ही डायरेक्टली टाकू शकता. कारण तुम्ही जर त्याला वॉश केलं तर त्याची ॲक्च्युअली पावडर होते, ते छोटे बॉल्स टाईप असते ती फर्टिलाइज सॉईल, तर त्याची पावडर होईल आणि त्याचे न्यूट्रिएंट्स निघून जातील. सो आपल्याला ती वॉश करायची नाही आहे, ती आपण डायरेक्टली यूज करू शकतो. नंबर 2, कलरफुल Stones अजिबात फिश टँकमध्ये यूज करू नका. कलरफुल Sand fish टँकमध्ये यूज करू नका. ॲक्च्युली हा कलर आहे ना, ह्या सँडला किंवा ह्या स्टोन्सना आर्टिफिशियली दिला जातो. So over the period of time मी असं बघितलं आहे की ह्या कलरफुल स्टोन्समधनं ॲसिड लीच होतं आणि फिशची बॉडी जी आहे ती अशी जळल्यासारखी, बर्न झाल्यासारखी तुम्हाला दिसेल. जसं तुम्ही अमोनिया बर्नमध्ये पण बघितलं असेल तर त्या बॉडीवरचे पांढरे चट्टे तुम्हाला दिसतील. सो ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही अजिबात यूज करू नका, कलरफुल Stones किंवा कलर्ड, आर्टिफिशियली कलर्ड. Number 3, glass stones म्हणजे काचेचे सुद्धा मी बघितले की Sand किंवा अशी छोटे ग्रेव्हल्स येतात, ते सुद्धा यूज करू नका, कारण ते कधी फिशला पण हार्मफुल होऊ शकतात. फिशने तोंडात घेतलं तर कट होऊ शकतो किंवा तुम्ही वॉश करताना तुमच्या हाताला सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. सो अशा टाईपचं कुठलंही खूप तीक्ष्ण असलेलं Sand किंवा तीक्ष्ण असलेले Stones फिश टँकमध्ये टाकू नका. That is not advisable for fish. As a hobbies तुम्ही जर बेअर बॉटम टँक ठेवलात तर it is quite possible की ती फिश फूडची किंवा फिशची जी घाण आहे ती तुम्हाला फिश टँकच्या बॉटमला दिसेल. सो त्याच्यासाठी मग तुम्ही रेडी राहा. बट ॲज पर मी, मला जर तुम्ही सजेशन विचारलं तर डेफिनेटली I tell you की थोडंसं काहीतरी ग्रेवल्स खाली ठेवा. तुम्ही ब्रीडिंग करणार असाल तर ठीक आहे, बेअर बॉटम टँक तुम्ही मेंटेन करू शकता, पण ॲज अ हॉबिस्ट एखाद्या घरामध्ये तुम्हाला जर फिश अक्वेरियम ठेवायचं असेल तर अजिबात त्याच्यामध्ये बेअर बॉटम ठेवू नका, कारण ॲस्थेटिकली पण ते छान दिसत नाही. तर मंडळी, आता फिश टँकमध्ये ग्रेवल ठेवायचे आहेत किंवा ठेवायचे नाही आहेत हा तुमचा डिसिजन आहे. पण जर ठेवलेत किंवा ठेवले नाहीत तर त्याची काळजी कशी घ्यायची, फिश टँकची काळजी कशी घ्यायची आणि ग्रेवल्सचं एकूण आपण कसं लक्ष द्यायचं ह्याच्याबद्दल मी तुम्हाला डिटेल्स सांगितलं आहे. याबद्दल तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. आणि हो मित्रांनो, इतक्यात आपल्या यूट्यूब चॅनलला खूप भरभरून प्रतिसाद मिळतोय, तर असेच माझे व्हिडिओज आणि आपला चॅनल आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवत राहा, ज्याने त्यांनासुद्धा ॲक्वेरियमबद्दलची ॲक्च्युअल खरी माहिती कळेल आणि डे टू डे लाईफमध्ये आपल्या फिश टँकची काळजी कशी घ्यायची आहे किंवा त्याचा आस्वाद कसा घ्यायचा आहे, त्याची मजा कशी घ्यायची आहे हे सुद्धा त्यांना हे करता येईल आणि ॲज अ हॉबीज त्यांना अकम्प्लिश्ड वाटेल. सो प्लीज हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरच परत येईन असाच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत हॅपी फिश किपिंग.